या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर भाईचे सगळ्यांचे संध्याकाळी आभार मानते.
चालू कर.
चालू करू का? चालू करू भाईचे. हे कोण आहे? नाजुका वहिनी. कोण आहे? ताराबाई.
एक दो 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 दो.
अ ध ध ते बोललं चालले लोक पळून, थांबा. मी मी कशाला बसलोय मागे?
चालू करा लवकर.
एक, दोन, साडे माडे तीन बेळा. वा हा ताराबाई.
नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, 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 नाजुका.
हा यस यस यस. अहो तिथं संपलं संपलं.
झालं झालं तारगाव. संपलं संपलं संपलं.
तिच्या आईला चप्पल तुटली भो. बाय तुटली माझी बांगडी बांगडी. बाय बाय तुटली माझी चप्पल चप्पल तुटली माझी चप्पल चप्पल.
तो बसलाय बाबा किराणा आहे घरामध्ये, काय नाही काय नाही. मी आखत घर पालतं घातलं आणि खुशाली त्या चपलीला खिळ्या मारतस. बघतेच आता किराणा बिराणा आणायचा काही दिलं सोडून. काय करते हो?
आता चप्पल तुटली राव सकाळ सकाळ.
कस काय चाललंच नीट नाही, हुदाडा हुदाडा चालायचंय.
काय माहित आज मी काय नाचत चालतो का?
नाचतच चालले असं, गाणे म्हणतात म्हणलं नाचतच चालले असाल तुम्ही. किराणा संपला, किराणा घेऊन या धरा.
अरे आत्ताचा किराणा आणला होता मागच्या हप्त्यात दोन दोन पिशव्या भरून.
मग म्हणून काय झालं, खायला लागत का?
अरे खायला म्हणजे काय एवढा किराणा लागतो का? पाच किलो साखर आणली होती.
मग म्हणून काय झालं, पाहुणे येतात घर, खायला लागत आहे.
एवढा किराणा आणि पाहुणे रावळे कुठं आता आले होते इनबिन दोघं.
आणि मग मग खायला लागत आहे ना माणसाला, असं काय करता घरामध्ये?
अरे पण आता पाच किलो शेंगदाणे आणली का चक चकणं समजून खाते काय तू?
खायला लागत आहे म्हणजे तुम्ही खाणं पिणं पण करता काय माय?
आणि तेलाचा डबा एक मोठा डबा आणला होता ते.
मग तुम्हाला चमचमीत खायला लागत आहे, त्याला आम्ही काय करा?
अरे दोघांना किती किराणा लागण असा?
आणा, मला नाही माहिती ते.
तुझं खाणं आहे का काय आहे? हा
तुम्ही माझं खाणं काढच ना, तुम्हाला मी किराणा सांगितलं आणायला, किराणा घेऊन या तेवढं.
अरे पण हप्त्याला एवढा कडक किराणा असतो का?
तुम्ही मला ना डोकं फिरू नका माझं, तुम्ही किराणा घेऊन या, नाही संध्याकाळी मी जेवायला सुद्धा करणार नाही, मी आता सांगत तुम्हाला.
आता आता गावची जत्रा आली, एक तर पैसा पाणी नाही, तू किराणा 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 किती किराणा आणावं बरं?
जास्त कमी आणा, गावची जत्रा आली त्यासाठी लागन बी.
पण थोडं थोडं काय जरा नाजूक नाजूक वापरून खात जा ना.
नाजूक नाजूक आपल्याला नाही जमत ते तसलं नाजूक नाजूक आणि फिरत तुम्ही.
अरे फुटायला लागली ना, केवढी झाली, थोडं नाजूक खात जा ना.
मी माझ्या आई बापाच्या घरी जाशी होते, तुमच्या आल्यावर तेव्हा थोडी झाली, माझी उलट तब्येत खराब झाली तुमच्या आल्यावर.
<laughs> तब्येत खराब झाली तुझी इथं आल्यावर, माझ्यापेक्षा तर डबल वाढली. आणि म्हणे किरण मग हा नको सांगू तुझ्या आईबाप किती खाऊ घाले तर माहिती ना.
हा डबल वाढले कुठं, माझ्या आई बापाच्या घरी चांगली चुंगली होते मी. तुमच्या इथं किराणा संपला तर पन्नास बारा तुम्हाला म्हणावं लागते आणा आणा म्हणून भिकाऱ्यावानी.
अरे तुझ्या आईबापाच्या घरी गेले चहा प्यायला सुद्धा चार वेळेस विचार करतात, पाजू का नको पाजू का नको.
हा हा माहिती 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 ते नका शिकू मला, किराणा घेऊन या.
मग आणि लागले सांगायला माहेराचं भूषण.
चाललंय सांगायला मला. माग बघतात मोर बघतात, काय म्हणत धाम यांना काही.
या बायकोने ना लई वैताग आणलाय, नुसता किराणा किराणा, हे आण ते आण ते आण, वैताग दिलाय. कुठून पैसे तरी कुठून आणावं माणसाने एवढे? येत नाही का तेवढं हे संपत येत, येत नाही की संपत येत. किराणा
बोला ना.
पाच किलो साखर, अं, पाच किलो शेंगदाणे, एक तेलाचा डबा, अं, तूर डाळ दोन किलो, मूग डाळाच्या दोन किलो.
बर. हां. बर. बर.
अं, मागची यादी असेल ना तुमच्याकडे?
कार्यक्रम आहे काय?
नाही राव, ते म आता काय सांगावं तुम्हाला, दर पंधरा दिवसाला नेला किराणा की ते संपून जातोय संपून जातोय. ते खाते का माहेराला नेऊन देते तेच कळत नाही मला.
मागच्या यादीपेक्षा जास्त चालवलाय.
आता काय जत्रा बिन काय, आमच्या घरात रोजच जत्रा असेल सारखं आहे राव. आता तू पाहिलं ना माझी बायको खाऊन खाऊन फार फुटायची बारी आली राव, तरी आण शेंगदाणे आण तेल. हा. आता आमच्या आमच्या घरी अशी बी जत्राच असते कंटिन्यू.
ओ एक पावडरचा डबा द्या हो.
देतो देतो तुम्हाला. बर देतो.
अ, संजय राव तुम्ही काय करताय?
किराणा भरायला आलत.
अरे बापरे, पंधरा दिवसच झाले, किती मोठा किराणा नेलता.
आता काय सांगावं ताराबाई, ही आमची म्हैस नुसती चरत राहते. पंधरा दिवस पाच पाच किलो शेंगदाणे कधी संपते, चकण्या समजून खाती का माहेराला नेऊन देते तेच कळत नाही मला.
काय माहिती बाबा, एवढे खाते का तुमची बायको?
इतका
म्हणून खाऊन खाऊन तर एवढी मोठी झाली बाबा.
लय वाईट, लय वैतागलोय मी लय, काय सांगावं आता.
हा तुम्ही खाता का नाही काय?
आता मी चाललोय लुकडं, तिच्यापेक्षा अर्धा तर झालोय मी.
पाच पाच किलो शेंगदाणे, दहा दहा किलो साखर, पंधरा दिवसात किराणा संपतोय. बापरे, अवघड आहे.
आता काय करावा,
मग तुमचा पगार ह्याच्यावरच जात असेल, किराणावरच.
पगार अर्ध्या किराणातच जातोय, परत उसणं तिसणं बघून परत किराणा आणावं लागतं. काय सांगावं आता.
हा का?
हा ना,
बर, द्या ना पावडरचा डब्बा.
बरं दे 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 पावडर डबा दे, आपल्या खात्यात लिहून ठेवा.
नको नको, हा नको
नाही घेतो की, काय नाही, पावडरचा डबाच आहे फक्त. अजून काय घ्यायचंय का?
नको.
ठीक आहे, पावडर डबा.
दे, आणि आपल्या खात्यात लिहा बरं का.
ह्याच्यापेक्षा मोठा नाही का?
मोठा अजून एक घ्या जरा.
हा हा, दोन घेऊ का संजय राव?
हा घे, हा घ्या घ्या घ्या.
हा. ओ संजय राव, आवरा तुमच्या बायकोला जरा. पंधरा पंधरा दिवसाला राशन भरायचं म्हणलं तर लिमिट ठेवा खाण्यावरती जरा.
आता मला बी ते टेन्शन आलंय, माझं तेच विचार चालू आहे, काहीतरी आयुर्वेदिक औषध आणतो आणि थोडं.
अहो तुम्ही अशाने भिकायला लागचाल माहितीये का? सर्व पगार तुमचा खाण्यावरच चाललाय. असली कसली बायको आहे तुमची?
हा ना, आता काय करता, गळ्यात पडली आता काहीतरी.
गळ्यात कशी पडली? तुम्ही लग्न केले गळ्यात पडली. बघा आवरा, चला निघते मी.
हा हा करावं लागेल आता काहीतरी औषध पाणी करून आहे ना, खाणं कंट्रोल करावं लागेल हिचं जरा.
येऊ का?
एवढा किराणा घेतलाय, आता किती दिवस जातोय काय माहिती या बाईला.
असं ह्यो लय संपला म्हणजे बरं.
हॅलो, काल होते इथं सापडलं नका मला. अरे चेन तुटली काय ना बुवा. लय टाईट झाली यायला गेलो.
अरे अरे लागे तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? च- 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 च-
अहो काय चोरलं बिरलं नाही होकांड्यात, काय चोरणार मी?
अरे ते च- चौकात मुत तो तुला अक्कल आहे का? अरे आपल्या गावाचे ज- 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 ज-
हो शिव्या द्यायची नाही गावाला, आताच सांगतो. कचरा केलं ना.
अरे ज- जत्रा आली इथं साफसफाई करायची, इथं मुत होतो का?
हा
तुला अक्कल बिक्कल आहे का नाही?
मुतत नव्हतो मी. अहो पैसे मुतत नव्हतो मी, बघत होतो की नियोजन कसं करावं कचरा उचलायचं. आणि खरं सांगतो भाई शेठ, या गावाचा सरपंच ना तुम्ही व्हायला पाहिजे, असं नेतृत्व पाहिजे ना तुमचं.
राहून दे एवढे ज- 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 ज-
हो शिव्या द्या तुम्ही रम मला ना मग.
एवढे ज- ज- जड शब्द उचलू नको.
हा
अरे जत्रा आली, ग- गावासाठी काय करता येईल का आपल्याला हे विचार करायचा तर चौकात जाऊन मु- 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 मुततो मग आता.
अहो मुतत नव्हतं राव भाई शेठ, मुतत नव्हतं राव मी. कशाला मुत, मी येणार आहे काय?
बरं ते जाऊन दे. आपल्याला ना ग- गावात आहे ना स- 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 हे खड्डे बिड्डे आहे ना सगळे स- स- स-
सशा आणायच्या गावात खड्ड्यात सोडायचे काय?
अरे स- साफसफाई करायची दादा आहे, आता नाद लागलं का ना?
साफसफाई करायचे का?
हा.
अहो भाई शेठ, तुमचा लय मेंदू भारी आहे माहिती का?
अरे
तुम्ही म्हणा आता सरपंच नाही ये ना, खासदार केलं उभा राहा तुम्ही, माहिती का?
हा, अरे ते तर राहणारच आहे. मला पहिलं गावाचा स- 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 सरपंच होऊन दे, मग खासदार.
मग हा होणार तुम्ही, होणार शंभर टक्के होणार.
बरं चल आवर, आपण काय करू माहितीये का? गावातले रस्ते आहेत ना, मी सांगितलेत लोकांना, येते न ते स- स- साफसफाई करते.
बर
जत्रे ग- गाव कसं दिसलं पाहिजे आमच्या ब- ते- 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 चार लोक येणार.
मग एकदम एकदम देखणं तुमच्यासारखं दिसलं पाहिजे, असं चिकन माहिती का?
मग
माहिती का भैया शेठ, तुमच्यासारख्या नेतृत्वाची गरज आहे माहिती का गावाला.
अरे मीच गाव सु- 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 सुधारणार आहे.
तुम्ही गावाचं हा तुम्ही गावाचा उलटा पालता करून टाका सगळा माहिती का? असं नियोजन लावा ना तगडं हँडसम तुमच्यासारखं एकदम देखणं माहिती का?
हा
असं मस्त झालं पाहिजे.
हो स- संजयराव
अ संजयराव
काय म्हणतो बाई?
काय भानगड आहे? हा लय पाहुणे आल्या आलेले दिसते ना किराणा बिराणा
कशाचे पाहुणे, दर पंधरा दिवसाच आहे आपलं.
पंधरा दिवसाला.
पंधरा दिवसाला अरे जरा गावाला ठेव किराणा बिराणा सगळा, का तोच भरून येतो का
काय सांगावं आता, आता लागत आहे तेवढं घरात, त्याला काय करणार आता?
घरात? नाही तुझ्या बायको लागत आहे. अहो भाई शेठ खाऊन खाऊन फुटायची ती बायको माहिती का? एवढं लोकाला ठेवी जा ना तुम्ही जरा किराणा बिराणा म्हणजे काय
अरे रघु लागत वहिनीला खायला. पण मी काय म्हणतो, तुमच्या घरात दो, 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 दो,
धुणं धुणं धुवायला पाहिजे माणसं पाहिजे काय?
नाही नाही हा,
दोनच माणसं आहे आणि तुम्हाला एवढे किराणा लागतो कस काय?
अरे त्यालाच वैतागलोय भो, त्यालाच वैतागलोय. अख्खा पगार माझा किराणाचा जातो, उलट इकून तिकून उसने घ्यावा लागत.
दोन माणसं नाही अख्खं गाव जेवण तेवढी त्याची बायको खाते माहिती का तुम्हाला?
काय म्हणला?
गप, काय नाही
काय नाही काय नाही, त्याला मग लोकाला बी ठेचा लक्ष ठेचा इकडे तिकडे, नुसतं नाही हेलपटे मारत नका जाऊ.
तुम्हाला प- प- पैसे पाणी पुरतेत का असं असल्यावर?
कसलं पुरते बाबा,
खायला.
आता काय करतात, तब्येत तशी आहे, तसं खाऊ घालावाच लागणार आहे.
अहो तरी पण काहीतरी आवर घाला, काहीतरी करा.
तुम्हाला एक उपाय सांगू का? रात्री तुझ्या बायको झोपली का तिला पिनट टोचून हवा काढून घे, मोकार फुगले खाऊ खाऊ.
अरे ते-
मला राग येतो माहिती का या गोष्टींचा.
अरे रघु तुला म- म- मस्त राग येतो, पण ते माणसाचं टेन्शन बघ ना, काय विषय.
हम्म
आता तिला जरी पिनट वाचल्या ती मला रात्री झोपेत जिवंत ठेवीन का?
हम्म येऊन ते- का खाऊ घाल तिला ना, त्या दुकानात टाकून घे किराणाचं तुझ्या.
आता- आता- संजयराव, त- तुमचं ताराबाईचं तुमचं चांगलं आहे ना, म्हणजे बोलणं.
हा बोलणं चांगलं आहे ना आपलं.
मी मी- मी काय म्हणतो, माझ्या डोक्यात आहे ना
फॅन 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 आहे डोक्यात त्यांच्या, फॅन
नाही कूलर आहे आमची तर.
नाही नाही प्लॅन आलाय, प्लॅन.
काय
प्लॅन प्लॅन
आपण काय करायचं, वहिनीला आहे ना म्हणजे थोडं खर्च पाणी कसं क- कमी करते ना, त्याला the- the- the-
धरायचं आणि मारायचं,
ए मी नाही मारणार.
त्याला ध- धडा धडा शिकवायचा, धडा शिकवायचा.
असं असं हा मग
धरायचं.
माझ्या डोक्यात प्लॅन आहे.
चालतंय ना.
फक्त ना ते ता ता ता
टाटा घे, टाटा बिटा घ्या मोठली.
घर
तर फक्त आहे ना ताराबाईला आहे ना समजून सांगावं लागेल तुमचा ऐकन ती.
हा
हा चला एक नंबर प्लॅन आहे, एक नंबर.
चालतंय ना, काय आपलं काय हरकत नाही.
म्हणजे तुमचं आहे ना आक ते
ते हे हे ते तुमचं सगळं हे होऊन जाईल मग.
टेन्शन संपून जाईल. हा
हा हा तुमचं सगळं.
हाय मग लय भारी होईल.
चला हा, चला तुम्ही फक्त चला माझ्या संग. हा चला
चल चल चल.
बरं, पन्नास रुपये द्या ना. मी- हो भाई शेठ पन्नास द्या ना.
नंतर दिन, चल
हो भाई शेठ, हो भाई शेठ पन्नास रुपये द्या ना राव.
चला लवकर. अरे जा.
जा मग मी नेत.
हो संजयराव थांबा. अरे राग्या, अरे तू टेन्शन नाही घेऊ, तुला पन्नास नाही,
हो ते शे मला ती हे मग शिव्या देतात काय?
अरे तुला श- शंभर देतो, शंभर.
हा.
अरे पण तू तर मी मेन याच्यामध्ये तुझा ते काय म्हणते त्याला शी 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 शियाचा वाटा आहे याच्यात.
अरे, मी शी आहे काय?
हा तू शी आहे. ऐक, तू काय करायचं माहिती का, ना ना नाजूक वहिनीकडे जा. हा आणि त्यांना फक्त सांग की ना का भैया शेटनी ना गावात जत्रेनिमित्त स्प- स्प- स्पर्धा ठेवल्यात आणि आज आहे ना खा- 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 खायची स्पर्धा आहे.
हम्म. काय हा, स्पर्धा तुला
हा आणि उद्या पैठणी असं तू फक्त जाऊन सांग नाही का, आपल्या गावात कोणीच नाही खायची स्पर्धा म्हणजे तुम्ही जिंकणार आणि मला माहिती तू ते काम करशील.
खायची स्पर्धा आहे.
सांग सांगशील ना वहिनीला? हा
सांग पहिले पन्नास.
देतो, तू पहिले काम तर कर. हा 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 वाज येतो.
चला मी वाघ आहे ना, शी आहे मी, काम करतो मी.
हा तू चला, तुम्ही ते अजिबात टेन्शन घेऊ नका अजिबात, मी आहे ना.
आणि जत्रा दिवशी जर आला पाऊस तर बरं झालं. तुमच्या घरात काम होतं थोडं.
काय काम होतं?
अं, आता तुम्हाला तर माहिती आहे अं, माझी बायको कशी खाताड निसते, लय वैतागलं ते
हा. हो बाई, लय खाते ते, अवघड आहे.
हा अं, ते प्लॅन ठरलाय की नाही का, हे स- संजयरावची बायको आहे ना नुसतं खातच असते, म्हणजे त्याला ब- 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 पैशाचं कळत नाही धड काय कसलं कळत नाही.
हा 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 हा, काहीच नाही.
हा मग थोडं आहे ना तिला आहे ना ब- ब- म्हणजे अद्दल ग- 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 घडवण्यासाठी, हा घडवण्यासाठी ना एक मी प्लॅन केलाय.
घडवायची.
काय कराय मी तेच सांगतो तर ऐका, ते काय माहिती आहे का, आ, यांच्या बायकोला ना अशी खायची ना का लई आवड आहे ना.
हा हा कसला प्लॅन?
माझ्या डोक्यात काय प्लॅन, असं तुला असं भरपूर खाऊ घालायचं, एवढं खाऊ घालायचं ना तिचं म- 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 असं वाटलं पाहिजे ना का आणि खरंच आपण आहे ना थोडं कमीच खायला पाहिजे ना का, म्हणजे स- स- स्पर्धा ठेव.
स्पर्धा ठेवायची स्पर्धा.
हा तू-
हा, मग मी काय करू?
तुम्ही ना
तुम्ही फक्त काहीच नाही करायचं, तुम्ही फक्त ते संग असे ना का प- खायचं नाटक करायचं फक्त.
काय नाटक करायचं फक्त तिथं.
हो हो
हा
हा आणि तुम्ही जास्त खाल्लं असं दाखवायचं,
हा चालेल ना.
हा
तुला अजून येईल, समजलं का?
हो हा केव्हा?
हा हा, म्हणजे आजच करायचं आणि
आजच आजच.
आताच?
हा
केव्हा मग चला.
मग चला मग.
चला
हा चला लवकर. हा आणि प्लॅन मी केला बरं का, तसं लय टॅलेंटेड आहे.
हा
हा.
चला.
संजय राव चला.
नाजुका वहिनी, ओ नाजुका वहिनी, हो इकडे या ना.
काय ग?
हे बघा ना किती भारी रेसिपी राहिल्यात.
कशाची आहे ग?
पनीर मसाला आहे.
मला वाटलं मटणाची आहे.
अहो मटणाची बी की हो का, थांबा तुम्हाला खाली दाखवते. हे बघा, ते दही बी टाकून बनवतात, किती भारी लागन.
हा गो, थांब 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 थांब, बघू दे बघू दे. तू थोडं लवकर आली असती तर काय झालं असतं ग?
मी मा- का हो?
ही आत्ताच गेले तर किराणा आणायला, मग त्याच्यात मग आपण पनीर सांगितलं नसतं का?
हम्म, मी मग फोन करून सांगू की आपण. आणि तसंही तुमच्या हाताला लय चव आहे ना, म्हणून तर मी आले तुमच्याकडे तुम्हाला व्हिडिओ दाखवायला.
हा दाखव ना बाई, खरंच थांब ना, लय भारी बनवते.
म्हटलं तुम्ही बनवताल तर मग दोन घास मी बी खाईन.
हा मी करते ना करते ना, पण मला व्हिडिओ पूर्ण दाखवा.
हं? हा पूर्णच दाखवणार मी, थोडे अर्ध दाखवणार. चला हो का, हे बघा, हा बघा व्हिडिओ, हा बघा, हा मटणाचा मस्तपैकी, हा
हा
ए
पिवळा रस्सा रस्सा.
रस्सा बिस्सा नाही ते सांगलं ना. अहो वहिनी घाबरू नका, मी काय मारलो काय एवढा घाबरता काय? तुमच्या गोपी घेऊन आलो काय? हम्म कामाचीच गोष्ट सांगायला आलो माहिती का तुम्हाला.
का आल्या काय ते बोल.
तुम्हाला ते आपलं भाई माहिती ना, आता गावात जत्रा चालू आहे, त्याच्या निमित्ताने भाई शेटींना कार्यक्रम ठेवलेले आहेत
हा काय
कसला कार्यक्रम?
चांगले चांगले. अरे लय भारी भारी कार्यक्रम ठेवलेले आहेत. आणि जे जिंकन त्याला पैठणी, त्याला असं लय भारी भारी जे मागन ते देणार भाई शेट.
कशाच आहे पण?
आणि तुमच्यासाठी एक खास कार्यक्रम, त्याच्यामुळे मी धावत पळत आलो इकडं माहिती का.
हा आहे कशाच आहे सांगणार गो?
खायचा खायचा कार्यक्रम आहे. मला वाटलं होतं की अख्ख्या गावात ना कोणीच फॉर्म भरणार नाही, पण शेट तुमच्या फायटीला ना एक माणूस उभा राहिलाच.
काय खायचं पण? कोण आहे ते?
कोण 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 कोण?
तुम्हाला चांगलं माहिती आहे,
अरे पण कोण आहे सांग ना तू.
यो कोण?
नाही तर तुम्हीच जिंकले असते माहिती आहे. तारा ताराबाईने फॉर्म भरलेले आहे माहिती का.
कोण आहे? हा ती माझ्या ह्याच्यात आहे ना, नुसतं काळं मांजर बनवून ढवळा ढवळी करती बाई. का म्हणून काय नो काय
मग काय तर?
मी
झालंय काय नो, ती माझ्या आयुष्यातच येऊन पडली नसती.
मला वाटलं होतं शंभर टक्के तुम्हीच जिंकणार, आणि तुम्ही जिंकता ना वहिनी.
मीच जिंकणार आहे,
अहो तुम्ही सारखं खादड अख्ख्या गावात तरी भेटन का कुठं?
मीच फॉर्म भरते,
अं, भरा तुम्ही बी फॉर्म, त्या भाईशातला मी
हा हा बरोबर आहे. हा
मीच फॉर्म भरते.
सांगतो आजच कार्यक्रम आहे त्यो, लगेच भरून
तूच भर फॉर्म.
मी जातेच ना भैया शेटकडं
टाका.
ताराबाईला तिची जागाच दाखवून दे.
दाखव.
हा.
हा तिला आहे ना गावातून आहे ना बाहेरच काढायचं बघते मी आता बरोबर.
बघत
ती ना नुसती माझ्या ह्याच्यात ढवळा ढवळच
तुम्ही येऊ
ढवळच करती.
करत असती.
मी पण बघते अगं नुसती तुझ्या घरात काही ना असं करण, परत अं, दाजींना हे करण ते करण, हा ते ते हे ते.
हा संजयराव हे संजयराव ते संजयराव हे संजय संजयरावच्या नुसती माग लागलेली राहते.
बरं ते संजय रावचं पुरण राहू दे.
आता ना हा तुला सांगू का, हा चांगलाच मौका आहे तिला तिची जागा दाखवून द्यायचा.
करते मी पण.
हा
असं खाना वहिनी दाबून फुटले तरी चालते पण हरायचं नाही.
हा
नाही, मी हरणारच नाही,
मग काय तर
हा
मागच नाही घेत आता मी, जे होईल ते.
बरं जाऊ हो मी तेवढं नाही चार वेळा जाऊ दे पण वहिनी हटायचं नाही,
दोन वेळा जाऊन आली तरी चालन है ना.
नाही नाही,
हा
मोकर खायचं. हम्म
तेच करते आता मी,
हा
तुमच्यासाठी आलतो, जाऊ का
फॉर्मच भरते.
हा
मी?
हा चालते.
वय बाजूला.
हे, मी का काय
आता आपण नाही का माझ्या संग चल, आपण जाऊ भैया शेटकडं, मस्त फॉर्म बिम भरू,
हम्म चालन. आणि ह्याच ते नंतर करू.
त्याचं आल्यावर बघू.
हा चल आधी ना तू घर
या ठिकाणी कार्यक्रम संपल्यानंतर भाई सगळ्यांचे संध्याकाळी आभार मानते.
चालू कर.
चल करू का? चल करू भाई. हे कोण आहे नाजुका वहिनी, कोण आहे ताराबाई. चल करू भाई.
करतो का मी? मी- मी चालू करू?
थांबा या. हम्म
एक दो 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 दो.
अ धो धो ते चालले लोक पळून. थांबा, मी मी कशाला बसलोय मग इथं?
चालू करा लवकर.
एक दोन साडे माडे तीन बेळा. वा हा ताराबाई हा हा ताराबाई नाजू का ताराबाई नाजू का ताराबाई नाजू.
नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, हा नाजुका वहिनी,
तुला खाऊ दे ना, त्यांचीच पार्टी आणि त्याला खाऊ दे. ताराबाई नाजू का जेवा हो वहिनी संपत आलं.
फक्त चेअरअप करा, कमॉन कमॉन.
हा नाजू का वहिनी?
नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, तारा ताराबाई, ताराबाई, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी,
हा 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 खा खा. अहो, संपत आलं संपत आलं.
हा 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 झालं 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 हा संपलं.
खावा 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 खावा. हा या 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 हा या या यस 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 ताराबाई हा
नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, नाजुका वहिनी,
ताराबाई जिंकले. हा हा, झालं झालं संपलं संपलं.
यस यस
come on come on.
नाजुका वहिनी, नाजुका वहिनी, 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 वहिनी,
यस यस नाजूका वहिनी. येस येस येस. अहो तिथं संपलं संपत आलं.
झालं झालं ताराबाई संपलं संपलं संपलं
माझी घेते का भेळ?
हरली ताराबाई हरली वहिनी जिंकल्या.
हा, वहिनी.
वहिनी तोड राहिलं वहिनी तोड राहिलं तोड राहिलं तोड राहिलं तोड राहिलं तोड राहिलं
जिंकलं जिंकलं. उरका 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 उरका. संपत आलं संपत आलं. खा
हा वहिनी, वहिनी, अगं काय वहिनी खा की पोळी भरून.
वहिनी वहिनी तोड राहिलं. उरका उरका वहिनी संपलं अहो, संपलं.
थोडं राहिलं, थोडं राहिलं.
अहो जिंक जिंकल्या वहिनी.
वहिनी, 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 चांगली आहे.
हो काय होत? हा, मग इथे आता मग
जिंकल्या त्यांना काय होतंय बघा ना.
हो हो काय होते?
अजून दोन पोती सांगितलं नाही ना.
पाणी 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 द्या त्यांना.
हो काय होते?
काय नाही होत त्याला, त्याला अजून भूक लागेल.
हो पडलं ते बघा.
आईला खाऊन झोपल्या काय?
हो हो पडलं. काय झालं ते?
ते पोरगी आली अगं.
हे काय राव,
अहो, तुम्ही बघा ना काय झालं तुम्हाला माहिती ना.
तुमचं प्लॅन होतं हे सगळं.
बायको तुमची इकडे या.
ओ ओ ओ संजय राव,
हे हवा सोड, हवा सोड. ए, हवा इकडे.
अहो, तुमच्या पोरीने घ्या साईडला, हवा येऊ द्या. हवा इकडे.
संजय राव, काय करायचं आता?
हो काय झालंय?
आईला काय चाललंय यांचा राडा? सगळेच जमलेत.
हे भाई शेटराव, तुमच्यामुळे प्लॅन झाले.
वहिनी उठा, वहिनी, वहिनी.
हे अरे काय झालंय भैया?
संजय राव, काय झालंय भैया? काय झालं सांग लवकर.
अहो तात्या ते क- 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 क-
काकड्यानं कापतच भेळ खाल्ली ना.
अहो ते क- काय झालं माहिती का?
हा.
आ, हे स- स- संजय माझ्याकडे आले, मला म्हणले नाही का अं, किराणा माझ्या बायको लई संपित राव खाऊ खाऊ नाही का. मग माझ्या डोक्यात प्लॅन आला की अं, थोडं भेळ जास्तच खा खाऊ घालू म्हणजे ती खोड जिरायचा आमचा प्लॅन होता पण.
काय खोडे
अरे आखले आहेत का तुम्हाला? का सोडल्या का विशीवर टांगल्या? हा संजय राव,
ब- मला काहीच नव्हतं माहिती होतं. आता यांनी प्लॅन केला सगळं, मला काय माहिती होतं एवढं होईल.
अरे म- मेली बिली तर काय करायचं?
बघते मी, उठा ना. वहिनी उठा, वहिनी.
वहिनीला अहो उठा वहिनी.
उठवा जरा.
वहिनी, वहिनी,
अहो नाजूक वहिनी.
हा डबल हाडाची वाई ना ती, मेली तर तुझ्यावरच येईन ना ती मला. संजय राव, तुम्हाला पण अक्कल आहे का नाही?
अहो, मला काय नाही, त्यांनी शर्यत लावली, ते म्हणलं मी पैसे लावणार आहे. मला काय माहिती एवढं अंगलट येणार आहे.
पार लाजा सोडल्या, पार जा लाजा सोडल्या तुम्ही. ए भैया, अँब्युलन्सला फोन कर, बोलून घे लवकर.
वहिनी, ओ वहिनी,
संजय राव उठवा जरा, बघा प्रयत्न करा जरा.
हॅलो,
लाजा सोडल्यात पार.
गावात ॲम्ब्युलन्स येऊन द्या.
वहिनी, ओ वहिनी,
मी म्हणलोच ना ते.
बरोबर.
वहिनी उठा, वहिनी, ओ वहिनी, डोळे उघडा, डोळे उघडा, डोळे उघडा, वहिनी,
लय खाल्ले तात्या,
लय खाल्लं,
लय खाल्ले.
ओ वहिनी, वहिनी,
काय केलं काय पाहिजे फोन?
हा केला ताजे फक्त.
फोन केला तर घाबरून तुम्ही.
अहो ताजे फक्त आहे ना, मला फक्त त्यांची खोड जिरायची होती म्हणून.
उठल्या उठल्या.
मुस्कडच फोडीन तुझं.
वहिनी,
असली असती का शर्यत?
अहो नाजूक वहिनी. हा उठल्या उठल्या उठल्या.
चला ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जा, ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जा.
हो हो झालं झालं.
चला.
लावला का फोन? लावला का?
उठा उठा. अहो, उठा वहिनी.
वहिनी, उठा उठा.
ए तारे, धर ना तिचा हात, धर जरा.